अंतर्नाद प्रतिष्ठानतर्फे गोसेवक महाले यांचा सत्कार संपन्न. भुसावळ येथील अंतर्नाद प्रतिष्ठानकडून निस्वार्थी उत्कृष्ट गोसेवक गोरक्षक म्हणून रोहित महालेंना गौरविण्यात आले आहे. 3 फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम अंतर्नाद प्रतिष्ठान आयोजित केला होता. अंतर्नाद प्रतिष्ठान भुसावळ तर्फे शिवजयंती निमित्त आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा बक्षीस वितरण सोहळ्यात हा सन्मान करण्यात आला आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना देखील गौरविण्यात आले होते. त्यापैकी गोमाता व मुक्या जीवांची निस्वार्थी सेवा करणाऱ्या रोहित महालेंचा समावेश होता. श्री संत गजानन महाराज प्रकट दिनी सत्कार सोहळा झाल्याने गजानना महाराजांची कृपा झाली म्हणत मान्यवरांचे अंतर्नाद प्रतिष्ठानचे श्री संदीप पाटील सर्व सर्व पदाधिकारी हृदयापासून आभार मानत यापुढेही सत्यकॉम सेवेसाठी आपला आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्यावे अशी प्रार्थना महालेंनी केली आहे. श्री संत गजानन महाराजांना एकच विनंती, गोहत्या मुक्त हिंदुस्थान व्हावा हीच प्रार्थना करतो व महाराष्ट्र राज्य मानद पशु कल्याण अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल शासनाचे आभार मानत कर्तव्याशी एकनिष्ठ, प्रामाणिक, निस्वार्थी राहत सेवा करेल असे मत महालेंनी मांडले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.